पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मुलांनो, आज आपण अलंकार म्हणजे काय हे शिकणार आहोत. भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. आपली भाषा अधिक परिणामकारक किंवा चांगली दिसावी म्हणून आपली नेहमीची साधी भाषा न वापरता आपण वेगळ्याच पद्धतीने सांगून ती अधिक आकर्षक करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. बाळाला निजविताना आईला म्हणावयाचे असते, डोळे मिटून घे व झोप. पण ही साधी कल्पना कवी आपल्या शब्दात मांडतो, पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे. यामध्ये डोळ्यांना पाखरे मानले आहे. अलंकारात दोन वस्तूतील साम्य दाखवून तर केव्हा विरोध दाखवून किंवा नाद निर्माण करणारे शब्द वापरून तर किंवा एखादी कल्पना वाजवीपेक्षा अधिक फुगवून सांगून आपण आपली भाषा अधिक सुंदर व परिणामकारक करण्याचा प्रयत्न करतो. भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार आहेत. एक शब्दालंकार, दोन अर्थालंकार. शब्दालंकार म्हणजे शब्दाच्या चमत्कृतीपूर्ण रचनेतून भाषेचे सौंदर्य वाढविणाऱ्या गुणधर्मांना शब्दालंकार असे म्हणतात. उदाहरणार्थ यमक, अनुप्रास इत्यादी. अर्थालंकार म्हणजे शब्दांच्या अर्थपूर्ण योजनेतून अर्थाचे सौंदर्य वाढविणाऱ्या गुणधर्मांना अर्थालंकार असे म्हणतात. उदाहरणार्थ उपमा, उत्प्रेक्षा, रूपक इत्यादी अलंकार. अलंकारांच्या संदर्भातील महत्त्वाचे शब्द आता आपण बघणार आहोत. त्याच्यामधील फर्स्ट उपमेय. ज्याची तुलना करायची ते उपमेय. उदाहरणार्थ आंबा साखरेसारखा गोड आहे. यामध्ये आंबा हे उपमेय आहे. आता बघूया उपमान. ज्याच्याबरोबर तुलना करावयाची ते उपमान. वरील उदाहरणात आंब्याची तुलना आपण साखरेसोबत करत आहे, म्हणून साखर हे उपमान आहे. नंतर बघूया समान धर्म. दोन वस्तूत असलेला सारखेपणा किंवा दोन वस्तूतील समान गुणधर्म. वरील उदाहरणात आंबा व साखर या दोघांमध्ये गोडपणा हा समान गुणधर्म आहे.
साम्यवाचक शब्द वरील सारखेपणा दाखवण्यासाठी वापरलेला शब्द. वरील उदाहरणात आंबा व साखर यांचा गोडपणा दाखवण्यासाठी सारखा हा शब्द वापरलेला आहे, म्हणून सारखा हा साम्यवाचक शब्द आहे. चला आपण एक उदाहरण अजून बघूया. सुरेशचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. इथे अक्षर हे मोत्यासारखे आहे म्हणजे अक्षराची तुलना ही मोत्यासोबत करतो आहे, म्हणून उपमेय हे अक्षर आहे व उपमान हे मोती आहे. अक्षर व मोती यांच्यामधील समान गुणधर्म म्हणजे सुंदर व साम्यवाचक शब्द ते म्हणजे सारखे. आता आपण बघणार आहोत उपमा अलंकार. दोन वस्तूतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन केलेले असते तिथे उपमा अलंकार होतो. या अलंकारात सम, समान, सारखे, वाणी, जैसे, तैसे, प्रमाण, परी, सदृश यापैकी शब्द येतात. चला तर एक उदाहरण घेऊया. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. यामध्ये उपमेय हे रंग आहे, उपमान पावसाळी नभ, समान धर्म सावळा, साम्यवाचक शब्द परी. वरील उदाहरणात तुझा रंग याला पावसाळ्यातल्या नभाची उपमा दिल्यामुळे तिथे उपमा अलंकार होतो. चला दुसरं उदाहरण बघूया. महाराणा प्रताप वाघासारखे शूर होते. यामध्ये उपमेय महाराणा प्रताप, उपमान वाघ, समान गुणधर्म शूरपणा, साधर्म्यवाचक शब्द किंवा साम्यवाचक शब्द तो म्हणजे सारखे. या उदाहरणात महाराणा प्रताप व वाघ यांची तुलना केलेली आहे. महाराणा प्रताप यांना वाघाच्या शूरपणाची उपमा दिली आहे. आता आपण बघणार आहोत उत्प्रेक्षा अलंकार. उपमेय हे जणू उपमानच आहे असे जिथे वर्णन केलेले असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार असतो. या अलंकारात जणू, काय, जेवी, गमे, भासे, वाटे, की, जसे, तसे हे शब्द येतात. या शब्दांवरून आपण उत्प्रेक्षा अलंकार ओळखू शकतो.
उत्प्रेक्षा अलंकार समजून घेण्यासाठी एक उदाहरण बघूया. हा आंबा जणू काय साखर वाटेल तुम्हाला. यामध्ये उपमेय आंबा, उपमान साखर, समान धर्म इथे डॅश केलेला आहे कारण तिथे समान गुणधर्म नाही आहे. साधर्म्यवाचक शब्द जणू. वरील उदाहरणात उपमेय हे उपमानच आहे असे वर्णन केलेले असल्यामुळे येथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. पुढचं उदाहरण बघूया. लहानगी वसुधा जणू गोड परीच. यामध्ये उपमेय वसुधा, उपमान परी, समान गुणधर्म सुंदरता, साधर्म्यवाचक शब्द जणू. या उदाहरणात लहान वसुधा व परी यांची तुलना करताना वसुधा ही जणू काय परीच आहे अशी कल्पना केलेली आहे. आता आपण बघणार आहे अनुप्रास अलंकार. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. अनुप्रास अलंकार समजून घेण्यासाठी एक उदाहरण बघूया. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. वरील ओळींमध्ये ल हे अक्षर पुन्हा पुन्हा आलेलं आहे. तसेच दोन्ही चरणाचा शेवट ले या अक्षराने झाला आहे, म्हणून येथे अनुप्रास अलंकार होतो. पुढचं उदाहरण बघूया. काकीने काकाचे कामाचे कागद कात्रीने कापले. यामध्ये का या अक्षराची पुनरावृत्ती होत आहे, म्हणून येथे अनुप्रास अलंकार होतो. आता आपण बघणार आहोत यमक अलंकार. जेव्हा कवितेच्या ओळींमध्ये शेवटचे अक्षर किंवा शब्द सारखे येतात तेव्हा यमक अलंकार म्हणतात. यासाठी उदाहरण बघूया. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. यामध्ये चरणाच्या शेवटी डो हा शब्द आलेला आहे, म्हणून येथे यमक अलंकार होतो.